नमस्कार सर्वांना, मी पूजा, पूजा मराठी रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला तर मी आज तुम्हाला फोडून केलेल्या अंड्याची झणझणीत अशी गावरान पद्धतीची अंडा रस्सा भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलला नवीन कोण असेल तर त्यांनी सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. फोडून केलेल्या अंड्याची रस्सा भाजी करण्यासाठी मी इथे चार अंडे घेतलेले आहेत. सर्वात अगोदर आपण अंड्याच्या भाजीसाठी मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी मी गॅसवर इथे जाळी ठेवून घेतली आहे. दोन मीडियम आकाराचे कांदे कापून घेतलेले आहेत, ते आपल्याला जाळीवर ठेवून घ्यायचे आहेत. एक लसणाची कुडी ठेवून घेतलेली आहे व आपल्याला हे छान भाजून घ्यायचे आहेत. कांदे लसण छान दुसरीकडे भाजत आहे तोपर्यंत इथे मी गॅसवर पॅन ठेवून घेतला आहे. त्यामध्ये एक चमचा धन व एक दालचिनीचा तुकडा घालून घेतलेला आहे. आपल्याला धन दालचिनीचा तुकडा छान लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर धनेला आणि दालचिनीचा तुकडा भाजून झालेला आहे. तर ही थंड होण्यासाठी मी एका प्लेटमध्ये बाजूला काढून घेते. त्याच पॅनमध्ये आपल्याला खोबरे घालून घ्यायचे आहेत. खोबरे आपल्याला लाल होईपर्यंत छान असे दोन ते तीन मिनिट भाजायचे आहे. तर खोबरे इथे लाल झालेले आहेत. लाल झाल्याच्या नंतर आपल्याला हे सर्व खोबरे एका थंड होण्यासाठी प्लेटमध्ये बाजूला काढून घ्यायचे आहेत. तर इथे खोबरे आपले छान लाल होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. त्याच पॅनमध्ये आपल्याला हरभऱ्याची डाळ भाजून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथे एक छोटी वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. तर कमी गॅस करून आपल्याला हरभऱ्याची डाळ छान भाजून घ्यायची आहे. हरभऱ्याची डाळ ही आपली छान अशी भाजलेली आहे. तिथे कांदा व लसण ही आपला छान असा भाजून झालेला आहे. तर भाजून झाल्याच्या नंतर आपल्याला कांदा लसण थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्याच्या नंतर मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्यामध्ये सर्वात अगोदर आपल्याला इथे खोबरं, हरभऱ्याची डाळ, धन व दालचिनीचा तुकडा एकत्र घालून आपल्याला ह्याचे वाटण तयार करायचे आहे. तर ह्या पद्धतीचे वाटण आपले तयार करून झालेले आहे. तर ही वाटण मी एका प्लेटमध्ये बाजूला काढून घेते. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला दुसरे वाटण तयार करून घ्यायचे आहे. त्यासाठी मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्यामध्ये आपण भाजून घेतलेला कांदा, लसण, अद्रक आणि त्याचबरोबर थोडीशी हिरवी कोथिंबीर घालून घेतली आहे. त्याचेही वाटण ह्या पद्धतीचे तयार करून घेतलेले आहेत. तरी ते आपले दोन्ही वाटण तयार करून झालेले आहेत. आपण कोणतीही नॉनव्हेजची किंवा मसाल्याची भाजी बनवत असाल तर आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. त्यासाठी मी गॅसवर गरम पाणी करण्यासाठी पातेले ठेवून घेतलेले आहे. तर त्याचबरोबर गॅसवर कढई ठेवून कढईमध्ये तीन चमचे तेल घातलेले आहे. तेल छान गरम झाले की सर्वात अगोदर आपल्याला सुके वाटण तेलामध्ये घालायचे आहे व छान परतून द्यायचे आहे. तर ह्या पद्धतीने सुके वाटण तेलामध्ये घालून घेतले की छान परतत आले की त्यामध्ये आपण इथे कांदा कोथिंबीरचे तयार केलेले वाटण आहे ते आपल्याला तेलामध्ये घालून घ्यायचे आहे व हेही वाटण आपल्याला छान दोन तीन मिनिट एकदम कमी गॅसवर परतून घ्यायचे आहे. तर ह्या पद्धतीने ते दोन्ही वाटण तेलामध्ये आपल्याला सर्वात अगोदर छान परतून घ्यायचे आहे. तर दोन्ही वाटण छान परतून झाले की त्यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहे. तर मी इथे दोन मोठे चमचे घरगुती काळा मसाला घालून घेतलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला त्यामध्ये किराणा दुकानामध्ये मिळतो तो घरकुल मसाला एक चमचा घालून घेतलेला आहे. तर ह्या पद्धतीने मी इथे फक्त दोनच मसाले घालून घेतलेले आहेत. मसाले छान आपल्याला तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे व तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मसाले छान परतून घ्यायचे आहे. चवीनुसार मीठ घालून घेतलेले आहे. मीठ घातल्याच्या नंतर परत एकदा व्यवस्थित असे मिक्स करून घेतले आहे. मिक्स करून झाले की आपण इथे भाजीसाठी गरम केलेले पाणी आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायचे आहे. तर ह्या पद्धतीने मी लागन तेवढे गरम केलेले पाणी कढईमध्ये घालून घेतलेले आहे. आपल्याला फुल गॅस करून आपल्याला पाण्याला छान अशी एक उकळी येऊन द्यायची आहे. तर मी तुम्हाला दाखवते अगदी ह्या पद्धतीने पाण्याला आपल्या छान एक उकळी आलेली आहे व उकळी यायला लागली की ते बघू शकता आपल्या भाजीला तरी यायला सुरुवात झालेली आहे. तर ह्या पद्धतीने छान अशी आपल्या भाजीला उकळी आली की आपल्याला गॅस एकदम कमी करायचा आहे व कमी गॅस करून आपल्याला एक एक अंडा करून शी ह्या कढईमध्ये फोडून घ्यायचा आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने मी सगळ्या बाजूनी एक एक अंडा करून असा फोडून घेणार आहे. तर आपल्याला अंडे फोडताना कढईमध्ये घालताना गॅस कमी करायचा आहे, म्हणजे आपला अंडा आपण ज्यावेळेस कढईमध्ये घालतो आहे तसा कढईमध्ये छान शिजला जातो, पसरला जात नाही. त्यामुळे आपल्याला कमी गॅस करून हा अंडा कढईमध्ये फोडून घालायचा आहे. तर बघू शकता इथे आपल्या भाजीला तरी खूप छान असे आलेले आहे. तर अगदी कमी गॅस करून आपल्याला हा सात ते आठ मिनिट अंडा शिजून घ्यायचा आहे. तर ह्या पद्धतीने कढईमध्ये मी कमी गॅसवरच हा अंड्याची भाजी शिजून घेणार आहे. तर ह्या पद्धतीने अंड्याची भाजीला छान उकळी आलेली आहे व छान तरी आलेली आहे. तर बघू शकता अगदी मी सात ते आठ मिनिट ही अंड्याची भाजी शिजून घेणार आहे. तरी ते सात ते आठ मिनिटानंतर अंड्याची भाजी छान शिजून तयार झालेली आहे. तरी ते बघू शकता अगदी अंड्याच्या भाजीला तरी खूप छान असे आलेले आहे. तर ह्या पद्धतीने आपली अंड्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. तर मी गॅस बंद करून ही भाजी बाजूला प्लेटमध्ये काढून घेते. तर बघू शकता इथे गरमागरम आपली झणझणीत अशी गावरान पद्धतीची अंड्याची रस्सा भाजी बनवून तयार झालेली आहे. तर अगदी घट्ट सर्व जास्त पातळी नाही, तर मीडियम साईजची आपली इथे छान अशी अंडाची रस्सा भाजी अगदी सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला बनवून दाखवलेले आहे. तर फोडून अंड्याची रस्सा भाजी कशी बनवायची तर ह्या पद्धतीने तुम्ही फोडून अंड्याची रस्सा भाजी झटपट ह्या पद्धतीची बनवू शकता. तर अगदी सोपी रेसिपी आहे. थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. तर अगदी झणझणीत अशी तरीदार अशी फोडून केलेल्या अंड्याची रस्सा भाजी अगदी सोप्या पद्धतीने आपली बनवून तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. बघू शकता फोडलेला अंडा अगदी छान असा दिसत आहे व चवीला एक नंबर अशी झणझणीत अशी गावरान पद्धतीची अंड्याची रस्सा भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. चला तर मग अशाच नवनवीन रेसिपीच्या व्हिडिओमध्ये नंतर भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.